भारतीय स्टेट बँक आणि इतर वित्तीय संस्थांमधून ग्राहकांची लूट करणाऱ्या बाबी आणि फसवणूक रोखण्यासाठी ग्राहक आणि गुंतवणूकदारांनी ठिय्या आंदोलन केलं.
भारतीय स्टेट बँकेतील प्रत्येक शाखेत मोठ्या रकमेच्या चेकचं क्लिअरिंग आल्यास विनाकारण परत पाठवलं जातं, ज्यामुळं ग्राहकांना नाहक दंडाचा भुर्दंड बसावा हा त्यामागचा उद्देश असावा. आरबीआयच्या निर्देशानुसार ग्राहकांशी संपर्क साधून नंतरच त्रुटी असल्यास चेक परत करण्याची तरतूद आहे. खातेदारांची शिल्लक रक्कम पाहून अधिक रक्कम असलेल्या खातेधारकांना फोन करून SBI life insurance किंवा SBI mutual फंडसारख्या ज्यांच्याशी बँकेचा प्रत्यक्ष संबंध नसताना, जी बँकेची योजना नसताना फक्त कमिशनसाठी गुंतवणूकदारांचे पैसे अशा बँकेबाहेरच्या कंपन्यांमध्ये वर्ग केले जातात. अशा प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काही अडचणी निर्माण झाल्यास ग्राहकांना विनाकारण मनस्ताप होऊ शकतो. यापूर्वी अनेक खातेदारांनी अशा तक्रारी दिलेल्या आहेत. बँकेतील अधिकाऱ्यांकडून चेकबुक, ATM card किंवा नवीन खातं उघडण्याविषयी काहीही माहिती विचारली असता उद्धट उर्मट उत्तरं मिळतात. कर्मचाऱ्यांना आदरपूर्वक वागणूक मिळण्याविषयी शिकवण व्हावी. ग्राहकांची eKYC बँकेत न करता बँकेच्या बाहेरील ग्राहक सेवा केंद्रामध्ये पाठवून ग्राहकांना विनाकारण त्रास देण्याचं कार्य सुरू आहे. बँकेच्या संबंधित कामं बँकेतूनच व्हावीत, विनाकारण ग्राहक सेवा केंद्राकडे पाठवू नये. स्टेट बँकेच्या अनेक शाखांमध्ये SBI mutual fund आणि SBI life इन्शुरन्सचे अधिकृत कर्मचारी नसताना गुंतवणूकदारांची गुंतवणूक घेऊन नियमबाह्य आणि बेकायदेशीर व्यवसाय केले जात आहेत, ते बंद करावेत. या आणि इतर मागण्यांसाठी भारतीय स्टेट बँकेचे ग्राहक आणि SBI mutual फंडाचे गुंतवणूकदार यांनी भारतीय मित्र समूह आणि नागरिक या शीर्षकाखाली जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर बुधवारी 27 नोव्हेंबर रोजी एक दिवसीय ठिय्या आंदोलन केलं. याबाबतचं निवेदन शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक तथा प्रबंधक यांच्याकडे दिलं.
मी विजयकुमार वासुदेव अंकम, सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी आम्ही अनेक वेळा उपोषण आंदोलन केले असता SBI व त्यांच्या इतर कंपन्याकडनं काहीच उत्तर मिळाले नसल्याने आज आणि त्याशिवाय त्यांच्या बेकायदेशीर व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्या कारणाने आम्ही पुन्हा एकदा धरणे आंदोलन करीत आहोत. यामध्ये State Bank of India treasury शाखा येथील शाखा व्यवस्थापक सौ सरस्वती उंबरजे मॅडम यांनी एका गुंतवणूकदाराकडून, एका सरकारी निवृत्त गुंतवणूकदाराकडून 1 लाख रुपये गुंतवणूक घेतले, जे SBI life insurance हा स्टेट बँकेतच असल्याचं नमूद करून त्यांच्याकडनं गुंतवणूक घेतले, ज्यामध्ये त्यांना त्या गुंतवणूकदाराला 11,000 रुपयेपेक्षा जास्त दंड चार्जेस लागलेला होता.
हे चार्जेस बाबतीत जेव्हा विचारायला गेला तेव्हा त्यात त्यांना निदर्शनास आले, त्यात एजंट म्हणून एका त्रयस्थ व्यक्तीचं नाव होतं. हा विषय संशयास्पद वाटल्याने त्या गुंतवणूकदाराने हा पॉलिसीमध्ये काहीतरी फसवणूक झाल्याचं संशय येऊन ते पॉलिसी बंद करायला अर्ज केलेला आहे. अशा प्रकारे स्टेट बँकेत बसून फक्त कमिशन पोटी स्टेट बँकेचे जर व्यवस्थापक अशा चुकीच्या गोष्टींमध्ये जर गुंतवणूक घेऊन लोकांचं जर नुकसान फसवणूक करत असेल तर याला जबाबदार कोण आहे? स्टेट बँकेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन यावर योग्य ती कारवाई करावी.